महाराष्ट्र राज्य अंगणवाडी संघटना कृती समिती मागणी निवेदन पत्रकमध्ये अंगणवाडी संघटनेकडून काय मागणी करण्यात आले हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा ताईनो, तुम्ही व्हिडिओ बघता चॅनलला सबस्क्राईब करत नाही. चॅनल सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी मी अंगणवाडीचे अपडेट किंवा कुठल्याही भरतीचे अपडेट किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं वेळोवेळी मी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असते, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. वन बाय वन सर्व मुद्दे आपल्याला बघायचे आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी संघटनेकडून कृती समिती यांच्याकडून निवेदनपत्र देण्यात आले. हे निवेदनपत्रकमध्ये अंगणवाडी संघटनेने काय मागणी केली आहे हे डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती एकूण किती संघटनेने या ठिकाणी मागणी केली आहेत? या निवेदन पत्रामध्ये सर्व संघटने मिळून यांनी या ठिकाणी काय मागणी केले तर बघा, one two three four five six आणि सेवन, सात संघटनेने मिळून हे निवेदनपत्र तयार केले. या निवेदनपत्रामध्ये काय मागणी केली आहे तर बघा, या ठिकाणी पहिली संघटना आहे अंगणवाडी कर्मचारी संघटना जनशक्ती पांडुरंग बुधकर मार्ग वरळी. दुसरी संघटना आहे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ. तिसरी आयटक संघटना. चौथी आहे अंगणवाडी कर्मचारी सभा संघटना, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस संघ, सेविका मदतनीस महासंघ आणि शेवटचा आहे कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन संघ. या सर्व संघटनेने मिळून हे निवेदनपत्र तयार केले आणि निवेदनपत्र कोणाला देण्यात आले या निवेदनपत्रामध्ये वन बाय वन सर्व मुद्दे आपल्याला बघायचे. व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला हे निवेदनपत्र काढण्यात आले. या निवेदनपत्रामध्ये काय मागणी आहेत संघटनेकडून, अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी काय मागणी आहेत हे सर्व आपल्याला सविस्तर बघायचं आहे. तर हे निवेदन कोणाला दिले आहे तर बघा, प्रति माननीय श्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय श्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय श्री अजिज अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय अदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय प्रधान सचिव महिला बालविकास विभाग नवीन प्रशासकीय भवन मंत्रालय आणि माननीय आयुक्त योजना रायगड भवन बेलापूर नवी मुंबई यांना हे निवेदन पत्र देण्यात आले. आता हे निवेदनपत्रामध्ये या निवेदनपत्रामध्ये कोणकोणते मुद्दे मागणी करण्यात आले आणि या मुद्द्याचं सविस्तर डिटेल आपण बघायचं आहे. तर विषय बघा काय दिले, मुख्य सेविका किंवा सुपरवायझर या पदावर पदोन्नतीने सेविकाची भरती करण्याबाबत हे निवेदन पत्र आहे. संदर्भ सूचना पत्र पदोन्नती निवडीबाबत पाचशे साठ नवी मुंबई दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित याचिका क्रमांक डब्ल्यू पी एकोणसत्तर त्र्याण्णव दोन हजार तेवीस याचिकेचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख करण्यात आले. व्हिडिओला स्किप करू नका. महिला व बालविकास विभागांतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील सेविकामधून मुख्य सेविका किंवा सुपरवायझर या पदासाठी सेविकामधून पन्नास टक्के जागा भरण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येत आहे व त्यासाठी उपरोक्त सूचनापत्र जारी करण्यात आले आहे. याबाबत कृती समितीने वेळोवेळी मागणी पत्राद्वारे आपले म्हणणे मांडले आहे. आमची त्या संदर्भातील मागणी मान्य मान्य न केल्या न झाल्यामुळे आम्ही मा मुंबई माननीय मुंबई उच्च न्यायालयातील देखील उपरोक्त संदर्भीय दावा दाखल केलेला आहे. तो दावा अजूनही प्रलंबित असून त्याची सुनावणी लवकर होण्याची शक्यता आहे. मुख्य सेविका किंवा सुपरवायझर या पदासाठी सेविकामधून पन्नास टक्के जागा भरण्यात प्रक्रियेच्या बाबतीत आमचे म्हणणे खालीलप्रमाणे आहे. तर आपल्याला या ठिकाणी काय म्हट म्हटलंय, सेविका, मुख्य सेविका आणि सुपरवायझर या पदासाठी सेविकामधून पन्नास टक्के जागा भरण्याच्या प्रक्रियेच्या बाबतीत आमचे म्हणणे खालीलप्रमाणे आहेत. तर या पदासाठी जे भरती केली जात आहे ते या पदासाठी कोणकोणते मुद्दे आहेत ते मुद्दे आपल्याला सविस्तर बघायचे आहे. पहिला मुद्दा आहे, या पदासाठी भरती दोन हजार बारापासून झालेली नाही, त्यामुळे या पदासाठी पात्र असलेल्या सेविका गेले बारा वर्षे या भरतीची प्रतीक्षा करीत आहेत. दरम्यान त्यांचे वय वाढत गेले व आता त्या पात्रतेच्या वयोमर्यादेच्या पलीकडे गेले आहेत. तरी या अगोदर झालेल्या भरती भरतीत जी वयमर वयोमर्यादा होती ती म्हणजे पंचावन्न वय वयोमर्यादा या भरतीसाठी ग्राह्य धरण्यात यावी असं या मुद्द्यामध्ये उल्लेख करण्यात आले. दुसरा मुद्दा आहे, या अगोदर झालेली भरतीत शैक्षणिक अर्हता दहावी पास होती. गेल्या बारा वर्षात भरती झाली असती तर दहावी पास व दहा दहा वर्षाचा अनुभव असलेल्या म्हणजे या योजनेच्या पाया रचणाऱ्या सेविकांना मुख्य सेविका व्हायची संधी मिळाली असती. तरी शैक्षणिक अर्हता या भरतीसाठी शिथिल करून दहावी पास अशी करण्यात यावी असं या मुद्द्यामध्ये मांडणी करण्यात आले.
तिसरा मुद्दा आहे, या सूचनापत्राच्या विषयात आपण गट क संवर्ग मुख्य सेविका पदोन्नती असा उल्लेख केला आहे. यावर आमचे म्हणणे असे की जर ही पदोन्नती असेल तर त्यासाठी परीक्षा घेण्याची आवश्यकता नाही. ही भरती पात्र सेविकांच्या जे सेवा ज्येष्ठता यादीनुसार करणे क्रमप्राप्त आहे. तसेच पदोन्नतीसाठी वयोमर्यादाचे लाव लावता येणार नाही वयोमर्यादा लावता येणार नाही. तरी जर आपण ही पदोन्नती असे असे मान्य केले असेल तर ती परीक्षा न घेता सेवाज्येष्ठता यादीनुसार व वयाची अट न लावता करावी अशी या मुद्द्यामध्ये मागणी करण्यात आली. चौथा मुद्दा आहे, ही पदोन्नती आहे असे गृहीत धरून आपण क्रमांक आपण क्रमांक या कल चार कल चार कलम या कलमात म्हटले की महिला व बालविकास विभाग शासनपत्र क्रमांक तथापि सदरची निवड सदरची निवडीने निरु नियुक नियुक्ती ही मा मा माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या प्रलंबित देण्यात आले आहेत. प्रलंबित विशेष याचिका क्रमांक अठ्ठावीस तीस सहा दोन हजार सतरामधील न्याय निर्णयाच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात यावी असे अभिप्राय देण्यात आले आहेत. त्यानुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने प्रकारातील सर्व रिक्त पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहेत. यावर आमचे म्हणणे असे की या भरतीला पदोन्नती असे संबोधन आपण पदोन्नतीचे फायदे लागू न करता सामाजिक न्याय आधारित आरक्षणाला मात्र तिलांजली देत आहेत आहोत. यामुळे मागासवर्गीय प्रवर्गातून व वंचित घटकामधून येणाऱ्या सेविकावर अन्याय होत आहे. तरी ही पदोन्नती आहे असे जरी मान्य केले तर ती पद उपरोक्त सर्वोच्च न्यायालयातील प्रलंबित याचिकेप्रमाणे मर्यादित पदासाठी नाही तर एकूण पदाच्या पन्नास टक्के इतकी आहे. सरळ सेवा भरतीतील पन्नास टक्के पदांना जे आरक्षण लागू आहे ते या पदांना लागू करणे आवश्यक आहे, कारण हे पद एकच एकच आहे. फक्त पन्नास टक्के जागा सेविकांसाठी आरक्षित आहेत. इतकेच तरी सामाजिक न्याय न्यायाच्या तत्वाने पालन करावे व या पदाच्या या पदांना सामाजिक प्रवर्गाचे आरक्षण लागू करावे असं या मुद्द्यामध्ये मागणी केली. पाचवा मुद्दा आहे क्रमांक सातमध्ये आपण म्हटले की शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान संचालनालयाने वेळोवेळी विहित केलेले केलेली संग संगणक अर्हता परीक्षा जाहिरातीच्या दिनांकास अथवा अर्ज भरतेवेळी उत्तीर्ण झालेली असावी. यावर आमचे म्हणणे आहे की सेविकांना मुख्य सेविकापदी भरती झाल्यावर सहा महिन्याच्या आत ही संगणक अर्हता परीक्षा उत्तीर्ण करण्याची अट घालून अर्ज भरतेवेळी यात सूट देण्यात यावी असं या ठिकाणी मागणी करण्यात आले. म्हणजे महाराष्ट्र इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा जो कोर्स असतो त्या कोर्सची सूट देण्यात यावी या मु मुद्द्यामध्ये मागणी करण्यात आली आहे. सहावा मुद्दा आहे क्रमांक क्रमांक नऊमध्ये आपण म्हटले की परीक्षे परीक्षेच्या दिनांकात जात वैध प्रमाणपत्र ऑनलाईन अर्ज घेतेवेळी माहिती व भविष्यात आवश्यकतेकरिता पदोन्नतीने भरवायच्या पदाकरिता अर्ज करतेवेळी अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका या मागासवर्गीय असल्या त्यांचे जात प्रमाणपत्र व जात वैध प्रमाणपत्र अर्ज भरतेवेळी सादर करण्यात यावे. हे संपूर्ण कलम अनावश्यकता अंतर्विरोधाने भरलेले आहे. जर ही सर्व पदे खुल्या प्रवर्गातील असतील तर जात प्रमाणपत्र व जात वैध प्रमाणपत्र याची आवश्यकता नाही. शिवाय जात प्रमाणपत्र एकेवेळी देणे शक्य आहे, परंतु जात वैध प्रमाणपत्र हे अर्ज करताना देणे कठीण आहे. बघा, आपण जेव्हा या भरतीसाठी आपण फॉर्म भरतोय, जर ओपनमध्ये सर्व पदं भरले जाणार आहेत तर या ठिकाणी जी अट आहे ती अट लागू होत नाही. जर तुम्ही कॅटेगरी वाईज जर या ठिकाणी पदं भरली जात असेल तर तुम्हाला या ठिकाणी जात वैध प्रमाणपत्राची गरज लागेल. आता जसं त्यांनी ज्या सर गव्हर्नमेंटने ज्या जी आरमध्ये दिलं होतं, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, जे जी आर दिले होते त्या जी आरमध्ये जे उल्लेख करण्यात आले होते मुख्य सेविका आणि मुख्य सुपरवायझर यांचीही भरती कोणत्या पद्धतीने केले जाणार ते हे सर्व मुद्दे त्या जी आरमधले आहेत. त्या ठिकाणी कोणकोणते मुद्दे आपल्याला या ठिकाणी विरोध करायचा आणि हे मुद्दे चेंज करून घ्यायचे आहे. या संघटनेकडून हे निवेदनपत्र लिहिले, या निवेदनपत्रामध्ये हे सर्व मुद्दे सविस्तर त्यांनी मांडणे केले आहेत. परंतु जात वैध प्रमाणपत्र हे अर्ज करताना देणे कठीण आहे, कारण जात वैध प्रमाणपत्र जर मागत असेल तर ते कठीण आहे. हे प्रमाणपत्र कार्यालयाकडून मागणी केल्यावर प्राप्त होते. प्रकल्प कार्यालयात अशी विचारणा केली असता तुम्ही कर्मचारी नसल्याने आम्ही ही विचारणा करू शकत नाही असं स्पष्ट कार्यालयावाले म्हणतात. असे उत्तर मिळते तरी हे संपूर्ण कलम काढून टाकावे, आधी या भरतीत आरक्षण लागू करावे व नंतर फक्त जात प्रमाणपत्र मागावे. जात वैध प्रमाणपत्रासाठी नियमानुसार नियुक्तीनंतर सहा महिन्याची मुदत द्यावी, अन्यथा आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना या ब भरतीत प्रक्रियेमधून बाहेर फेकल्या जाऊन जाऊ त्यांच्यावर अन्याय होईल. तर बाहेर फेकल्या जाऊ शकतं आणि त्यांच्यावर अन्याय होऊ शकतं. आमच्या या पदा पत्राची योग्य दखल घेऊन आपण आवश्यक ती कारवाई करावी व उच्च न्यायालयात प्रलंबित असलेल्या आमच्या याचिकेला त्यानुसार आवश्यक ते उत्तर देऊन ही याचिका निकाली करण्यासाठी सहकार्य करावे, अन्यथा न्यायालयाचे हस्तक्षेप करावा लागून करावा लागून भरती भरतीला अनावश्यक विलंब होईल, तरी आपण त्वरित का कारवाई करावी ही विनंती केली आहे. या सातही संघटनेने काय केले, एक निवेदनपत्र मागणी पत्र मागणी निवेदनपत्र तयार केले आणि कोणाला दिले? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांना हे निवेदनपत्र देण्यात आले. आणि जे कोर्टामध्ये पेंडिंगमध्ये आहे, जे जी याचिका दाखल केली आणि त्या याचिकेचं ल निकाल अजूनपर्यंत पेंडिंगला आहेत, तर ते निकालसुद्धा लवकरात लवकर मार्गी लावा असं त्यांनी या निवेदनपत्रामध्ये मागणी केली आहे. आता हे बघा, खाली त्यांचं सिग्नेचर आहे. प्रत्येक संघटनेने या ठिकाणी जे सात संघटना आहे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकरिता प्रत्येक संघटनेचे या ठिकाणी सिग्नेचर आहे. तर बघा, एम ए पाटीलचं महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ यांची सिग्नेचर आहे. शुभा शमीम अंगणवाडी कर्मचारी संघटना यांची सिग्नेचर आहे. दिलीप उटाणे आयटक संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांची सिग्नेचर आहे. कमल परडेकर अंगणवाडी कर्मचारी सभा यांची सिग्नेचर आहे. भगवा भगवानराव देशमुख महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस संघ महासंघ यांची सिग्नेचर आहे. जीवन सुरुडे महाराष्ट्र राज्य सेविका आणि मदतनीस महासंघ यांची सिग्नेचर आहे. आणि जयश्री पाटील कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन जे पदी पदाधिकारी आहेत त्यांची सर्वांची या ठिकाणी सिग्नेचर करण्यात आले या निवेदनपत्रामध्ये. आता हे मुद्दे आपल्याला हे मुद्दे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं होतं, जेव्हा जी आर जारी करण्यात आलं होतं, जी आरचे सविस्तर ए टू झेड आपण माहिती पाहिली होती. त्याच्यात काही विरोध होते, काही या ठिकाणी सर्व जे मुद्दे होते मेन मेन मुद्दे होते त्यांनी या ठिकाणी काढले आणि या निवेदनपत्रामध्ये टाईप केलं आणि हे निवेदनपत्रामध्ये मागणी केली आहे. आणि जे कोर्टामध्ये पेंडिंग केस आहे तो पेंडिंग लवकरात लवकर मार्गी लागावा असं सुद्धा या ठिकाणी विनंती करण्यात आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी कुठल्याही भरतीचे अपडेट असेल, तुम्हाला अंगणवाडीचे अपडेट असेल किंवा अदर सरळ सेवेची भरतीचे अपडेट असेल किंवा त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं ते सर्व व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. चांगल्या चांगल्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील आणि तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.